नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
ठाकूरवाडी खंडाळा येथील आदिवासी नागरिक यांना संविधानाने दिलेल्या विविध मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी जमीन हक्क परिषद यांच्या वतीने आदिवासींचा मोर्चा काढत लोणावळा नगर परिषद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ आंदोलन करण्यात आले. यावेळी जमीन हक्क परिषदेचे माऊली सोनावणे, माहिती अधिकार कार्यकर्ता सुनील गुजर आणि कार्यकर्ते, आदिवासी महिला भगिनी आणि बांधव यांनी यावेळी लोणावळा नगर परिषद यांच्या विरोधात घोषणा देत आम्हाला शिक्षण, आरोग्य, पाणी, रोजगार, रस्ता आणि घरकुल या योजनांपासून वंचित ठेवले असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. एका आठवड्यात आम्हाला या मूलभूत सुविधा मिळाव्यात, अन्यथा पालिकेला टाळे ठोकू असा इशारा यावेळी माऊली सोनावणे यांनी मुख्याधिकारी अशोक साबळे यांना लेखी निवेदन देताना दिला. यावर नियमाने आणि कायद्याने विविध विभागाशी चर्चा करून याचा विचार केला जाईल असे आश्वासन साबळे यांनी दिले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आपल्याला आहे, कधी काळी तो दुर्लक्षित होता. आता जर त्या अधिकाऱ्यांची दुर्गंधी तुम्हाला आदिवासीची येत असेल तर इथं असणाऱ्या प्रशासनातील किंवा राज्यकर्त्यांचा जो नीचपणा आहे. तिथे आपण जर गेलो साहेब, आपल्या नगर परिषदेला, मी आताच ते पत्रकार आणि वकील आहेत मित्र आमचे पाटील साहेब, त्यांना सांगितलं की लोणावळा नगर परिषदेला राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा जर आरोग्याचा पुरस्कार मिळत असेल तर एकतर खंडाळा ठाकूरवाडी ही लोणावळा नगर परिषदेचा भाग नाही, हे एकतर तुम्ही घोषित करा, अन्यथा आलेले पुरस्कार सगळे जमा करा आणि तुमच्याच कचरा गाडीमधून पाठवून द्या. कारण तुम्ही जर तिथं गेलात आता प्रत्यक्षात इतकी भयानक दुर्गंधी आहे की त्या दुर्गंधीने तिथे आमची माणसं मरणाचं जीवन जगत आहे. आणि म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते पहिले तुम्ही ते बंद करून टाका, तिथं गटर वगैरे सोडल्यालं. दुसरा मुद्दा असा आहे की तिथं तुमचा तलाव आणि पर्यटन नंतरचा विषय आहे, आधी आमचे आदिवासी बांधव इथं राहतात आणि म्हणून आपण पहिले नागरिकांच्या मूलभूत अधिकारावरती काम केलं गेलं पाहिजे. त्यांना रस्ता दिला पाहिजे, लाईट दिली पाहिजे, पाणी दिले पाहिजे. तर आपला शिक्षणाचा एक भाग आहे, तिथे एक आपल्या नगर परिषदेवतीने शिक्षण एक शाळा असावी छोटीशी. त्या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये आपल्याकडे कोणतरी एक अधिकारी शिपाई नावाचा एक कोणतरी माणूस आहे आणि त्याला तुम्ही अधिकारी म्हणून मिरवताय, तर ते मस्टरला देखील आम्हाला चेक केलं गेलं पाहिजे की तो शिपाई आहे की अधिकारी आहे. तुम्ही अधिकार कोणाला बहाल केले ते आम्हाला चेक केलं गेलं पाहिजे. तो तिथं जातो, बेकायदेशीरपणे आमच्या लोकांचा रस्ता बंद करतो आणि सांगतो की नगर परिषद पर्यटनाचा हा भाग आहे. तुम्हाला पर्यटन महत्वाचं आहे की तिथे नागरिक वस्ती महत्वाची आहे हे देखील पाहिलं पाहिजे.
आहे. त्या अनुषंगाने नगर परिषदेचे सर्वच विभाग जे आहेत तर ते नियमाप्रमाणे कार्यवाही करतील आणि त्याच्यामध्ये जर काही अडीअडचणी असतील तर आम्ही तुम्हाला तसं कळवू. आपलं एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी आमच्याकडे यावं चर्चेला आणि चर्चेतून आपण आपले सर्व जे प्रश्न आहेत तर ते सोडवण्याचा निश्चितच पॉझिटिव्हपणे आपण प्रयत्न करू.
आम्ही आपल्याला.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, लावू पणाला प्राण. आता व्याख्या तुम्हाला माहित असेल, दादा कोंडकेने सांगितली, माहिती आहे का कोणती व्याख्या आहे? लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा, कुठं कुठं जायचं हनीमूनला. या लोणावळ्यामध्ये पोरं काढण्याची फॅक्टरी आहे आणि इथे जी प्रशासन व्यवस्था आहे तर ती ज्यांना पोरं होत नाही त्यांना पाणी पुरवतात. कशासाठी? मुंबईमध्ये खूप गरम आहे, थंड गारवा पडण्यासाठी. आणि मग इथे एका बाजूला आमचे जे आदिवासी आहेत, ज्यांनी या ठिकाणी जंगल राखली, त्यांनी धरणं राखली आणि त्याच आदिवासी बांधवांना या ठिकाणी त्या ठिकाणी असणाऱ्यांचा लाभ नागरिकाचा मूलभूत अधिकार नाकारायचा आणि मुंबई पुण्याच्या भांडवलदारांना धनदांडग्यांना या ठिकाणी स्विमिंग पूलमध्ये बेसुमार पाणी सोडायचं आणि याच्यामध्ये असणारी शासन व्यवस्था इथे राज्य करते, हे दोन्ही मिळून या ठिकाणी या लोणावळ्याची लुटमार करत आहे. आता लोणावळ्याच्या राजकारणाच्या बाबतीत मी काय बोलणार नाही, कारण राजकारण्यांचा चोरी करणारा धंदा असतो, त्यामुळे त्यांच्या बाबतीत काय मी बोलणार नाही. परंतु जे प्रशासक आहेत ते आमच्या जनतेच्या टॅक्सेशनच्या भरोश्यावरती या ठिकाणी त्या ठिकाणी काम करत आहेत. आणि मग असं असताना त्या अधिकाऱ्यांना जर जाणीव असेल की मी ज्या अधिकाराच्या पदावरती या ठिकाणी बसलेलो आहे तो माझा अधिकार काय आहे की मी ज्या नागरिकांच्या टॅक्सेशन घेतोय त्या नागरिकांना मला सेवा द्यायची आहे. शिक्षणाचं झालं काय? आरोग्याचं झालं काय? आरोग्याचं झालं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? हम सब, हम सब, हम सब, हम सब.
शासन दरवर्षी अतोनात खर्च करत असतो आणि त्या खर्चाच्या मान्य आताच मागच्या महिन्यामध्ये माननीय गटविकास अधिकारी यांनी माऊली भाऊ सोनवणेंना बोलून घेतलं की भाऊ, पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्याला अतिशय चांगलं माप, जोगतं माप दिलेलं आहे आणि नऊशे तीस घरकुल आल्या. मग आम्ही इकडला तिकडला प्रोजेक्ट आलो, थावर जंगल महत्वाचा नगरपालिका लोणावळ्याच्या इथं सगळे एकत्र आणू, मग कळेल जमीन हक्क परिषद म्हणजे काय. आणि ते आम्ही कोणाला फुकट मागत नाही, आम्ही राष्ट्रपतीपर्यंत जाणारी मंडळी आहोत आणि तिथून.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.